तर मस्तपैकी आज आपल्याला दोडक्याची भाजी करायची आहे आणि पाहू शकता मस्तपैकी कोवळे असे लुसलुशीत दोडके आहेत. तर याची साल आपण काढून घेऊया. सोलणीच्या साहाय्याने काढली तरी चालू शकते, परंतु ही कवळीच आहेत, त्याच्यामुळे आपण चाकूने पटपट निघत आहे, त्याच्यामुळे चाकूच्या साहाय्याने काढत आहोत. तर मस्तपैकी खमंग अशी झणझणीत हिरव्या मिरचीतली आपण दोडक्याची भाजी आज करणार आहोत आणि अगदी झटपट होते, 2-3 मिनिटांमध्येच तयार होते. तर सर्व दोडक्यांचे आपण शिरा काढून घेतलेले आहेत आणि आता बारीक आकारामध्ये आपण कट करून घेऊया आणि याचे आपण 4 भाग करणार आहोत. तर मस्तपैकी भरलं असं दोडक्याची भाजी करणार आहोत. तर सगळे दोडके आपण इथे चिरून घेतलेले आहेत आणि आता 4 भाग करून घेऊया, म्हणजे यामध्ये छानपैकी मसाला भरता येईल आपल्याला. तर अशा पद्धतीमध्ये छानपैकी आपण काप करून घेतलेले आहेत 4 भागामध्ये. आता मसाला पाहूया. तर येथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट आणि हिरवी मिरचीचं वाटण घेतलेलं आहे. तर खोबरं आणि हिरवी मिरची आता आपण खोबरं आणि कोथिंबीर आपण छानपैकी वाटण करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण थोडासा शेंगदाण्याचा कूट मिक्स करूया. एका ताटलीमध्ये हे वाटण आपण काढूया आणि शेंगदाण्याचं वाटण टाकूया. म्हणजे शेंगदाण्याचा एक बारीक कूट करून घेतलेला आहे, तो टाकणार आहोत यामध्ये. तर यामध्ये 2 चमचे आपण शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत आणि किंचित आपण लाल तिखट देखील टाकलेलं आहे आणि चवीनुसार मीठ. तर हे सगळं मिश्रण जे आहे ते मिक्स करून घेऊया आणि किंचित आपण हळद देखील टाकलेली आहे. आता सर्व एकजीव आपण करून घेऊया आणि मस्तपैकी दोडक्याच्या फोडी भरून घेऊया. हिरव्या मिरचीतली भाजी खूप छान लागते चवीला आणि आपण ही भाजी लपथपीतच करणार आहोत. तर आता 4 भागामध्ये ही छानपैकी असं भरून घेऊया आणि गच्च भरून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीमध्ये सर्व दोडके आपण इथे भरून घेतलेले आहे आणि गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे. तेल टाकून छान गरम झालं आहे, यामध्ये मोहरी टाकूया, किंचित हळद टाकलेली आहे आणि दोडके टाकून एक 2-3 मिनिटं आपण परतून घेऊया. कोवळे लुसलुशीत दोडके असल्यामुळे ते पटकन वाफेमध्ये शिजले जातात. तर 2-3 मिनिटं आपण असे परतून घेऊया. तेलावरती छान खमंग असे परतून घेतले की भाजी देखील चवीला छान लागते. तर आता झाकण ठेवूया आणि 2 मिनिटं वाफ काढूया. 2 मिनिटं झालेली आहेत आणि पाहू शकता मस्तपैकी दोडके हे परतले गेले आहेत. तर पुन्हा एकदा थोडंसं आपण परतून घेऊया आणि यामध्ये राहिलेला जो मसाला आहे तो टाकून पुन्हा एकदा परतून घेऊया.
तर मस्तपैकी दोडके आता परतून घेतलेले आहेत. यामध्ये वाटणाचं जे पाणी आहे ते टाकून घेऊया. तर ही भाजी आपण लपथपीतच करणार आहोत. तर वाटणाचं पाणी टाकूया आणि मोठ्या गॅसवरती एक 5-10 मिनटं छानपैकी उकळी आणूया. तर उकळीमध्येच ही भाजी शिजली जाईल. आपण परतून घेतलेली आहे त्यामुळे पटकन ही भाजी शिजली जाते. गॅसवरती एक 5-10 मिनटं छानपैकी उकळली गेली की आपली भाजी येथे तयार होईल. तर मस्तपैकी दोडक्याची चमचमीत भाजी करायला अजिबात विसरू नका. खूप छान लागते चवीला, तुम्ही नक्कीच करून पहा. तर आता एक 2-4 मिनटं आपण वाफ काढूया. तर पाहू शकता मस्तपैकी आपली दोडक्याची हिरव्या वाटणातली भाजी येथे तयार झालेली आहे. तर आज केलेली दोडक्याची चमचमीत भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि भाजी नक्की एकदा तरी करून पहा.